ज्या इतिहास असतो अशी गाव भाग्यवानच ज्यांच्या जवळ सामन्यासारखं भरपूर काही असतं ते नवीन पिढीला थोड्या प्रमाणात माहित असतं पण येणाऱ्या नवीन पिढीला आपल्याच गावाच्या ह्या विलक्षण इतिहासाबद्दल कसं बरं माहित होणार त्यांनाही समजले पाहिजेत की गावाच्या पराक्रमांची गर्व त्यांनाही समजलं पाहिजेत अखंड गाव जे ह्या गावाने सोसले त्यांच्याही मनात उमटू दे की ठसे आणि शिलालेख आणि ह्याच गावाच्या भूमीला हजारो वर्षांपासून असे कोण माझे पदस्पर्श झाले की जी पायधूळ लावायला आजही हे हात अधीर होतात असंच अनेकांच्या विचारांच्या मूल तळाशी आमचं हे तळेगाव लाभारे जगद्गुरु तुकोबारायांच्या कीर्तन विचारांच्या डोहात आमचं हे गाव हिंदवी स्वराज्याचे अधिपती राजा शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाचा मोहर आमच्या गावाच्या हृदयात आहे घोरावाडीचा डोंगर चौराईचा डोंगर पश्चिमेला सुपातीचा डोंगर हरणेश्वर टेकडीच्या उत्तरेला पसरलेला पीराचा आणि नवलाख्या डोंगर अशा सहा डोंगरांच्या कुशीत वसलेलं आमच्या गावाचं वास्तव्य आणि अस्तित्व सुद्धा आहे असंच तीन भागात पसरलेलं आमचं मावळ आंधर मावळ पवन मावळ आणि नाणे मावळ सरसेनापती खंडेराव दाभाडे आणि सरसेनापती उमाबाई दाभाडे सरकार ही दोन नावं गावाने मस्तकी धारण केलेली गावाच्या अस्तित्वात भावभक्ती आहे भारतीय संस्कृतीची शक्ती आहे सात वाहनांच्या काळापासून घडणाऱ्या अनेक घटनांचा साक्षीदार माझं हे गाव आहे अंगा अंगावर इतिहासाच्या खुणा आजही माझं गाव अभिमानाने वागवतं लेण्यांच्या रूपानं अनेक मोहक कलाकृती आमच्या गावानं सांभाळल्यात पुरातन कालील पांडवांच्या वनवासाची यात्रा आमच्या ह्याच गावाच्या दूर रस्त्यावरून गेली आता कालामानानुसार कालचक्र फिरतंय गावाच्या रंगात रूपात वास्तवात अस्तित्वात खूप बदल झालेत गावाचं नव बदलतं रूप पिढीनुसार बदलणारी नवी संस्कृती तर आहेच पण जे जुनं आहे तेही गावाने गावातल्या लोकाने नव्याने जपून ठेवलंय हेही तितक विशेषच असं हे आमचं सुंदर तळेगाव दाभाडे तालुका मावर जिल्हा पुणे धन्यवाद